दोस्तों, मी राशी चौधरी, SABLA UTKARSH न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण धुळे शहराच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये M D doctor Devgaonkar civil hospital जिल्हा रुग्णालय
यांच्या कार्यालयातील कर्मचारी doctor Gitanjali Sonawane, gynaecologist, medical officer यांच्यामार्फत आपण जाणूया की सरकारकडून कोणकोणत्या योजना ग्रामीणच्या लोकांना, नागरिकांना दिल्या जातात.
नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली रवींद्र सोनवणे, स्त्रीरोगतज्ञ, जिल्हा रुग्णालय धुळे. मी आज इथे आपणास महिलांचे आरोग्य व त्याविषयी ज्या योजना आहेत आपल्या, ज्या आपल्या सरकारी दवाखान्याच्या योजना सुरू असतात त्याविषयी माहिती द्यायला इथे आहे. तर आपल्या जे आहे सिव्हिल हॉस्पिटल किंवा जे आपल्या सिव्हिल हॉस्पिटल अंतर्गत जे आर एच एस डी एच आहेत किंवा आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्या ठिकाणी बऱ्याच योजना सरकारने राबवल्या आहेत. जसे जननी सुरक्षा योजना, P M M J Y, P M M P double M V Y म्हणजे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक लाभ दिला जातो. पाच ते सहा हजार रुपये पहिल्या प्रसूतीच्या वेळी महिलेला तिच्या अकाउंटला ते जमा होतात. यासाठी महिलेला रेग्यु रेग्युलर चेकअप करणे आवश्यक असते. या योजनेअंतर्गत महिलांनी रेग्युलर वेळोवेळी तपासणी करण्यास यावं आणि त्यांना मोफत दर नऊ तारखेचा कॅम्प जो असतो तो प्रधान P M S M A म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान या अंतर्गत दर नऊ तारखेला मोफत कॅम्प होत असतो. त्यावेळी महिलांचे मोफत आरोग्य तपासणी आणि त्यांना गोळ्यांचं वाटप. त्याशिवाय आपल्याकडे जी एस एस के म्हणून योजना आहे, ज्या अंतर्गत महिला आणि शिशु यांना मोफत रुग्णालयात आणले जाते आणि घरी प्रसूतीनंतर घरी सोडले जाते. या अंतर यात त्यांचं जेवण वगैरे देखील मोफत असतं. इथे आपल्या सिव्हिलमध्ये ओ पी डीला वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण येतात आणि त्या त्या महिलांना सगळ्या काही पहिल्या फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये असतात, काही सेकंड ट्रायमिस्टर, काही थर्ड ट्रायमिस्टर, त्यानुसार त्यांना आयर्न आणि कॅल्शियम म्हणजे लोह आणि कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात. त्यांची तपासणी केली जाते. त्यांना जे इंजेक्शन असतात, टी टीचे इंजेक्शन असतात, धनुर्वाताचे इंजेक्शन असतात, ते दिले जातात. शिवाय बालकांसाठी लसीकरणाचं इथे आयोजन आहे. त्याबरोबर फॅमिली प्लॅनिंग, डिलिव्हरीनंतर ज्या महिला येतात त्यांना नंतर जे उपाययोजना असतात की मूल पाळणा लांबवण्याचे जे उपाययोजना असतात त्याच्याबद्दल माहिती दिली जाते. त्याशिवाय संततीचे ऑपरेशन पण करण्यात येतात. जसे की आता आणि बाकी जी आहे ही P M M P double M V Y G योजना आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, ही समाजातील सगळ्या महिलांसाठी आहे. म्हणजे कुठल्याही आर्थिक स्तरातल्या महिलांसाठी ही योजना आहे. त्यांनी जर पहिल्या वेळी सिव्हिलला नाव नोंदवलेलं असलं सरकारी दवाखान्यात तर त्यांना सगळ्यांनाच त्यांचं म्हणजे कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही आर्थिक स्तराचे असो, त्यांना त्यांच्या अकाउंटला त्यांचे तेवढे कमीत कमी चार व्हिजिट असल्या तर त्यांना पाच ते हजार रुप पाच ते सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटला त्यां त्यांच्या याच्यानुसार जमा होतात. आणि या सगळ्या योजना अशासाठी आहे की कमीत कमी आपल्याला माता मृत्यू आणि बालमृत्यूचे प्रमाण कमीत कमी करायचे आहे आणि माता आणि माताचे मातेचे आरोग्य आणि बाळाचे आरोग्य सुखरूप व्हायला पाहिजे, व्यवस्थित चांगल्या वजनाचे बाळ जन्माला यायला पाहिजे आणि ते कमीत कमी म्हणजे त्याला आजार वगैरे व्हायला पाहिजे, यासाठी हे सगळं केलं जातं. आणि शिवाय तिकडे आमच्या ओ पी डीला आठवड्यातनं एक दिवस कमीत कमी ए एन सी क्लिनिक होतं, त्या ए एन सी क्लिनिकला त्यांना समुपदेशन केले जाते की आहारात काय खायला हवं, आहाराची कशी काळजी काळजी घ्यायला कशी काळजी घ्यायला हवी, हलके हलके व्यायाम कसे करायला हवे, हे सगळं सांगितलं जातं.
मॅडम, जसं महिलांचं असतं की म्हणजे मुलगी राहिली तर ते भ्रूणहत्या करतात, तर त्याच्यावर पण आपल्या काही सुविधा आहेत का इथे की अशा भ्रूणहत्याला आपण रोकथाम करू शकतो?
हो, त्यासाठी जे आपण एन सी क्लिनिक जे काउन्सिलिंग असतो त्याच्यात तर आपण सांगतोच आणि त्याशिवाय आपल्याकडे जर दोन मुलांवर जर म्हणजे सरकारने अशी पण योजना केली आहे की एका मुलीवर ऑपरेशन केलं तर त्यांना आर्थिक लाभ दिला जातो आणि दोन मुलींवर पण असेल तर त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. आणि शिवाय आपलं समुद समुपदेशातनं सांगतच असतो की हे भ्रूणहत्या व्हायला नको. बाकी आपण बारा आठवड्याच्या वरती जर बाळामध्ये व्यंग नसेल तर क्युरेटिंग करतच नाही, म्हणजे आपण तशा प्रकारे ते भ्रूणहत्येला आळा घालू शकतो. कारण बारा आठवड्याच्या आत तर ते बाळाचं गर्भलिंग कळत नाही, ते निदान पण केलं जात नाही इथे आणि ते बारा आठवड्याच्या नंतर पुढचे जे गर्भपात आहे ते आपण टाळतो. जे जे जर बाळामध्ये व्यंग असेल तरच ते गर्भपात आपण करतो.
अच्छा मॅडम, जसं आता पाहिलं की आपल्या शहरांमध्ये खूप पॉल्युशन फैललं आहे, तर पॉल्युशनला रोकथामसाठी काय उपाय करायचे थोडक्यात ते सांगा.
हो. हां, पोल्युशन जे आहे प्रदूष म्हणजे प्रदूषण जे आहे ते म्हणजे ध्वनी प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे आणि जलप्रदूषण आहे, जे मेन प्रकार आहेत. तर ध्वनी प्रदूषण जसं आहे की मोठे मोठे हॉर्न वाजवले जातात, हे वाजवले जातात, ते आपण त्याच्यासाठी थोडे काही म्हणजे जे आपले पोलीस सुरक्षामार्फत बरेचसे आपण उपाययोजना त्याच्यासाठी केल्या आहेत. आणि वायू प्रदूषणासाठी तेच की बरेचसे आता इलेक्ट्रिक जे आहेत गाड्यांना प्रोत्साहन दिलं गेलं आहे. गाड्यांचं संख्या वाढल्यामुळे ते वायू प्रदूषण वाढतं आहे. आणि शिवाय जे आपली लोक आधी कचरा वगैरे जाळायचे तर ती घंटागाडी फिरत असते सरकार थ्रू, त्याच्यामुळे कचरा त्याच्यात गोळा होतो, तर लोक असे प्लास्टिक वगैरे शक्यतो कमीत कमी जाळतात.
मॅडम, आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये सफाईवर कशाप्रकारे कार्य केले जाते?
हो हो, जिल्हा रुग्णालयात जर तुम्ही बघितलं, तुम्ही फेरफटका मारला तर खूप बऱ्यापैकी स्वच्छता आहे आणि मला सांगायला आनंद होईल की बरेचसे म्हणजे चांगल्या याच्यातल्या आर्थिक परिस्थितीतले पेशंट पण इथली स्वच्छता बघून इथे डिलिव्हरीला सिझरला येतात आणि ते नंतर कौतुक पण करून जातात की तुमच्या इथे खूप स्वच्छता आहे. आमचे क्लास थ्री आणि क्लास फोर जे कर्मचारी आहे ते खूप म्हणजे सिन्सिअरली काम करून स्वच्छता करत असतात. आपण शक्यतो रुग्णांना पण तशी सवय लावतो की तुम्ही इकडे कचरा करू नका, हे करू नका आणि जास्तीत जास्त आपण स्वच्छतेचा प्रयत्न करतो. मी डॉक्टर गीतांजली सोनवणे, स्त्रीरोगतज्ञ, जिल्हा रुग्णालय धुळे. आमचे जिल्हा शल्य चिकित्सक माननीय श्री दत्ताजी देगावकर सर यांच्या मार्गदर् मार्ग मार्गदर्शनाखाली हे तुम्हाला ही सगळी माहिती देत आहे. सरांचे आणि ए सी एस भडांगे सरांचे व आमच्या अधीक्षक भामरे मॅडम यांचे या मार्गदर्शनाबद्दल आभार.